नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक 18 मे 2024 रोजी पाहूया कांदा बाजार भाव व तसेच लाईव्ह कांदा निलाव जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालता पाहूया आजचे अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव. आज जर पाहिले मित्रांनो, हे पाहू शकता मित्रांनो, आज मीडियम साईज माल हा एक 1560 रुपयांनी विकला गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय. हा एक पाहू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी माल हा आज बाजारात 1800पर्यंत विकलेला आपल्याला पाहायला मिळाला. आज जर सरासरी बाजारभाव पाहिले तर एक 1500 ते 1800 रुपयांनी विकले गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. तर पाहूया आजचे लाईव्ह कांदा बाजार.
800, 900, 1000 बोलो 25, 50, 75, 11, 11.25, 11.5, 75, 12, 12.25, 12.5, 12.5, 60, 75, 80, 1300, बस, 25, 30, 50, 60,
मांडा चल ना मग. मामाला. तेरा करा त्यांना. झाले गेले.
1360, 1360, 75, 1375, 80, बरोबर, 1380, काय करत?
माड यार बेरड.
1380, 80, किती बोल पुढे? 550, 600, 600 रुपये, 6.25, 6.5, 6.5, 700, 700 रुपये, 700 रुपये, 700,
600. इकडे इकडे. नाव लावायचं पुढं.
1000, 25, 50, 75, 11, 1100, 11.25, 11.5, 75, 1200, 1200, 1200, 1200, 1200, 12, कोणी फोट रे?
ए, तोड तोड देता. हा, काय माल आहे हा.
माल चांगला आहे ना? 12, 12.25, 12.5, 12.5, 75, 1275,
नाही येत करणार. मार कर एक 12 75 कर. माड 11 रुपये.
11, 11.5, 12, 12.25, 12.5, 75, 1300, 13.25, 13.5, 75, 1400, 1400, 14, 14.25, 14.5, 14.5, दोन ठिकाणी हो, 14.5, 14.5, 1500, 1500,
तो काय झाला होता? 60 करणार. चल आरके. चल बेरड.
किती?
मान 1000.
1000, 25, 50, 75, 11, 11, डबल पत्ती मामा, 1100, 11, 11.25, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 11.5,
25 50 11. आहे ना, डबलच आहे ना. आण ना मग आमचं आहे ना. त्याला नाव लाव ना दोन्ही गोण्या.
350, 350,
अरे कर ना बिके. मान 350.
350, 400, 425, 425.
झालं ते झालं.
ते झालं.
हजार एक. हा, 400, 850, 75, 900, 925, 950, 950, 1000, 1000 करी आपल्या बेरड.